एकीकडे विकासाची चाके फिरताना दुसरीकडे काही स्वास्थ्य घटक पर्यावरणाचा आणि सामान्याचा गळा घोटायलाही कमी करत नाही. अशीच एक धक्कादायक बातमी अमरावती जिल्ह्यातून समोर आली आहे. नांदगाव पेठ येथील रामगाव वाकडी येथे गोविंदा ग्रुपने चक्क एका नैसर्गिक नाल्यावरच लेआउट टाकून प्लॉट विक्रीचा घाट घातला होता.
नांदगाव पेठमधील रामगाव वाळकी सर्वे नंबर 61 या क्षेत्रामध्ये ज्या प्रकारे एका बिल्डरद्वारे लेआउट टाकण्यात आले, या लेआउट टाकल्यानंतर येथे असलेला नैसर्गिक नाला हा विझून तिथे सुरक्षा भिंत बांधण्यात आली आहे. म्हणजेच आता या कृत्रिम नाल्याचा जो हे जे नैसर्गिक नाला आहे हा याचा आता जो रुंदी आहे त्याची ती अरुंद करण्यात आली आहे. आता या नाल्या हा नाला जो आहे शेतकऱ्यांची शेतीचं नुकसान करत वाहणार आहे. विशेष म्हणजे या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी येरेकर आणि या उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, तहसीलदार लोखंडे यांनासुद्धा तक्रार केल्यानंतर यामध्ये सध्या जैसे थे आदेश होते. सिटी न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट हे झालेला आहे की इथे काम बंद करण्याचे आदेश SDO Bhatkar यांनी दिलेले आहे आणि तात्काळ काम बंद करण्यासाठी येथे स्वतः तहसीलदार तलाठी गावंडेसुद्धा आले होते आणि त्यांनी काम बंद करायला लावलं. नायब तहसीलदार मॅडमसुद्धा इथे आल्या होत्या. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होऊ नये म्हणून या प्रकारचा कृत्य इथे काही बिल्डर करत आहे. त्यांच्या या नाला बांधल्यामुळे तुम्ही बघत असणार की हा नाला किती मोठा होता, कशी ही भिंत बांधण्यात आलेली आहे, कशा प्रकारे हे भिंतीचं आपल्याला चित्र दिसत आहे की कृत्रिम त्याला आता प्रवाह देण्यात आलेला आहे. आता मागे आपण बघू की इथे प्रवाह जो आहे हा जो आहे आता हे प्लॉट वाढलेले आहे, हे प्लॉट वाढलेले आहे आणि या प्लॉटमध्ये आता कमीत कमी 20 ते 25 हजार स्क्वेअर फीट जागा ही आता लेआउटच्या माध्यमातून वाढल्या जाणार आहे. म्हणजेच यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि ही बातमी सिटी न्यूजने प्राथमिकतेने घेऊन शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आणि हे काम बंद झालेलं आहे. हे सिटी न्यूजच्या बातमीचा जो आहे असर झालेला आहे.
आम्ही 11 तारखेला आदेश पारित केल्यानंतर 12 तारखेपासून यांनी काम सुरू केलं होतं. शनिवारी आम्ही काम बंद करायसाठी इथं सर्व शेतकरी, सिटी न्यूजची टीम इथं आली होती, पोलीस फोर्स पण आला होता, पण त्यांनी कुणालाही न जुमानता काम चालूच ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तहसीलदार साहेब, SDO साहेब, कलेक्टर साहेब सगळ्यांच्या भेटी पण घेतल्या. त्यानंतरसुद्धा त्यांचं काम सुरूच होतं अक्षरशः. मग काल आम्ही भटकर साहेबांना सकाळीच भेटलो. भटकर साहेबांनी तहसीलदार साहेबांना फोन केला आणि तहसीलदार साहेबांनी आता इथेच तहसीलदार साहेबांना सांगितलं की स्पॉटवर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना पाठवा आणि माझ्या समक्ष तहसीलदार पटवारी गावंडे तिथे हजर होते. पटवारी गावंडेंनी सांगितलं की मी अर्ध्या तासात येतो. काल दुपारच्या वेळेस साधारणतः 2 ते 3च्या दरम्यान ते मीटिंग आटोपल्यानंतर हा स्पॉटवर आले होते. त्यांनी स्पॉटवर ओरली त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या आणि इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर काम बंद आहे आणि काम बंद असून त्यांनी हे सांगितलं की जर समजा काम सुरू असेल त्यांचं तर तुम्ही आम्हाला लगेच इन्फॉर्म करा. आणि इथं असा बुजवलेला नाल्याचं असं आज चित्र दिसत आहे. आणि मी पाठीमागे माझ्या पाहाल इकडे तोच नाला असा सरळ या भिंतीच्या पुढे गेलेला होता आणि तो आज चित्र बंद केलेला आहे. आणि सिटी न्यूजचं पहिल्या दिवसपासून म्हणजे आम्हाला तहसीलदार साहेबांच्याकडं, भटकर साहेबांकडं, जिल्हाधिकारी साहेबांकडं यांनी जी आम्हाला मदत केली त्यासाठी आम्ही सिटी न्यूजचे धन्यवाद मानतो. आणि शेवटी काम बंद आहे का नाही आहे प्रत्येक वेळेस फॉलोअप घेऊन त्यांनी सांगितलं की काम सुरू आहे का बंद आहे, सुरू आहे का बंद आहे. शेवटी आज काल आम्हाला थोडी शांतता मिळाली आणि काल काम बंदचे आदेश झालेले आहे, तरी पण त्यांचं 70 ते 80% काम पूर्ण झालेलं आहे. आमची केस चालू आहे आणि यापुढेही आम्हाला सिटी न्यूज या अशीच मदत करत राहील अशी अपेक्षा करतो. आणि प्रशासनाकडून हे जे बिल्डर्स लॉबी आहे, हे जे आणि नैसर्गिक नाला जो बुजवला जातो आणि त्याच्यावर जे प्लॉट करतात हे कुठेतरी याला अवरोध आणला पाहिजे, एवढीच शेतकऱ्यांची रावडगाववासियाची रामगाव सर्वे नंबरच्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.
तर पाहिलं कशा प्रकारे काही भूमाफिया आपल्या फायद्यासाठी पर्यावरणाची आणि नियमाची सर्रास पायमल्ली करतात. मात्र सिटी न्यूज नेहमीच अशा गैरप्रकारांना वाचा फोडून सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. रामगाव वाकडी येथील या प्रकरणात शेतकऱ्यांनी दिलेला हा लढा आणि सिटी न्यूजने घेतलेली भूमिका यामुळे हे बेकायदेशीर काम थांबले. प्रशासनाने दिलेल्या आदेशाने पालन करणे किती महत्त्वाचे आहे हे यातून सिद्ध होते.